भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी प्रवीण दरेकर अमरावतीत आले असता त्यांनी आगामी लोकसभा निवडणूक दरम्यान पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली अमरावतीचा उमेदवार हा भाजपचाच असेल तो कमळवरच लढेल असे स्पष्ट करून आमदार बच्चू कडू यांच्याबाबतसुद्धा आपले मत व्यक्त केले बच्चू कडू एका मतदारसंघापुरते आमदार आहेत भाजप पक्षसमोर कोणी नाही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या तुलनेत त्यांना बरोबरी करेल असं व्यापक नेतृत्व कुठल्याच पक्षाकडे नाही येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला शंभर टक्के कळेल की पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सहयोगी पक्षाचे निवडून आलेले असतील असे स्पष्ट करून अनेक राजकीय मत पत्रकार परिषदेत दरेकर यांनी स्पष्ट केलेतरी भाजप बॅकपूटवर आहे की फ्रंटपुटवर आहे हे आपण विश्लेषण राज्याच्या राजकीय के परिस्थितीचं केल्यावर लक्षात येईल भाजप त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली फुल स्विंगमध्ये आहे याचं कारण भारतीय जनता पार्टी एवढा संघटनात्मक रचना ढाचा डिवोटेड कार्यकर्ता असणारा समोर कोणी नाही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या तुलनेमध्ये त्यांना बरोबरी करेल असं व्यापक नेतृत्व कुठल्याच पक्षाकडं नाही आणि त्याच्यामुळे आम्ही बॅकफूटवर कशा अर्थानं गेलो हे आपल्यालाच माहीत येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला शंभर टक्के कळेल की पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सहयोगी पक्षाच्या निवडून आलेल्या असतील सर जागा वाटपाची चर्चा सुरू आहे महायुतीत अनेकदा दिल्लीवारी झाली आहेत मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्र्यांची परंतु असं असताना संभाजीनगरची जागा जी आहे ती मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केलेली आहेत हेमंत गोडसेंना पुन्हा लोकसभेमध्ये पाठवाय असं त्यांनी ठिकाणी एक प्रकारे त्यांच्या उमेदवाराची घोषणा करून टाकली कसं पाहत नाही मला वाटतं प्रत्येक पक्षाला आपला उमेदवार कुठे असावा कुठली जागा असावी याविषयी ते व्यक्तिगत भूमिका त्या ठिकाणी पक्षाचा पदाधिकारी नेता म्हणून मांडतात परंतु ज्या वेळेला आमची महायुती आहे त्यावेळा महायुतीचा एकत्रितपणे निर्णय होईल एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी आणि अजितदादा हे एकत्रितपणे महाराष्ट्रातल्या तिन्ही पक्षाशी चर्चा करून दिल्लीला त्या ठिकाणी पाठवतील दिल्लीचं संसदीय मंडळ आमचं नेतृत्व त्यावर शिक्कामोर्तब करेल त्याच्यामुळे अशा कोणीही काही घोषणा केल्या तरी त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्या नेत्यांसाठी त्यांचे नेते कार्यकर्ते बोलत असतात तथापि तिन्ही पक्षामध्ये योग्य समन्वय साधून कुठल्याही प्रकारचा विसंवाद आमच्यात होणार नाही एकोप्यानं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना बनवण्यासाठी आम्ही सारे ताकदीनं लढू आणि जिंकू राष्ट्रवादी आणि सेना या दोन्ही पक्षांचे उमेदवार दिल्लीतच फायनल होतील अर्थात आमच्यासोबत आहेत आमचा मोठा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाचे उमेदवार आणि त्यांच्या जागा या संदर्भामध्ये अजितदादा त्यांचा राष्ट्रवादी पक्ष निश्चित करेल त्याचबरोबर शिंदेसाहेबांच्या जागा आणि त्यांचा उमेदवार मागणी ते निश्चित करतील आणि अंतिमता देवेंद्रजीच्या सल्ल्यानं समन्वयातनं केंद्र स्तरावरचे आमचे नेते त्याला अंतिम मूर्त स्वरूप देतील चार राज्यामध्ये आता ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये धक्का तंत्र पाहायला मिळालं अनेक म्हणजे आमदार होते त्यांच्या तिकीट कापल्याचं इथे पाहायला मिळालं खासदारकीमध्येही काही खासदारांच्या तिकीट कापल्या जाणार असं बोललं जातं असं काही होण्याची शक्यता त्याला जोडून एक प्रश्न तीन विद्यमान खासदारांना डचू देणार आहेत भाजप नाही मला वाटते जर तरच्या गोष्टी आहेत भारतीय जनता पार्टी उमेदवारी देत असताना त्या ठिकाणी एक प्रक्रिया करून उमेदवारी दिली जाते ते करत असताना जनतेमध्ये असणारं उमेदवाराची प्रतिमा स्थान आणि जनतेला काय हवं आहे आता आम्ही दौरे करतो त्यावेळेला आकलन करत असतो आणि त्या आधारे उमेदवारी देत असतो कोणाला धक्का द्यायच्या उद्देशाने नसते तिथला योग्य उमेदवार तिथल्या जनतेला काय हवं आहे कार्यकर्त्यांना काय वाटतंय यावर भूमिका घेऊन ते निर्णय असतात आणि मग बदलल्यावर कोणाला धक्का वाटतो कोणाला बरं वाटतं बारामतीमध्ये सुमित्रा पवारांची चर्चा जोरदार सुरू आहे तुमची साथ असेल तर मी निवडणूक लढण्यास तयार असं का त्यांनी वक्तव्य केलं कसं नाही शंभर टक्के आमची साथ असणार आहे बारामतीची जागा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर लढणार असेल तर अजितदादा उमेदवार देतील अर्थात सुनित्रा पवार असतील तर आमची सातच त्या ठिकाणी असणार आहे कारण शेवटी आम्ही एकत्रित पक्ष आहोत जिथे उमेदवार ज्या आमच्या तीन पक्षातला असेल ते दोन्ही राहिलेले पक्ष ताकदीनं मिळून आपला एकत्रित उमेदवार आहे या भावनेनंच आम्ही त्या ठिकाणी काम करतो बावनुळे बावनकुळे अमरावतीच्या दौऱ्या असताना त्यांनी असं म्हटलं होतं की अमरावतीचा खासदार जो आहे तो कमळ या चिन्हावर असेल खासदार नवनीत राणा या कमळची नाव निवडणूक लढतील मीही पुन्हा अधोरेखित करतो इथला खासदार जो पक्ष उमेदवार कोणी देईल परंतु आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे इथला उमेदवार हा कमळावरच असावा आणि मलाही वाटतं इथला उमेदवार आमचा कमळावरचाच असेल राणा भाजपमध्ये प्रवेश करून कमळावरती आता तो त्यांचा विषय त्यांना प्रश्न विचारा ना मी थोडं त्यांच्या मनात घुसलो आहे परंतु इथला उमेदवार भाजपचा असेल कमळाचा असेल एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांची तुमच्या पक्षासोबत असलेली जवळीक तुमच्या वरिष्ठ नेत्यांसोबत असलेली जवळीक पाहता असं वाटतंय तरी तुम्हाला त्यांच्या मनाचा ठाव अजूनपर्यंत घेता आला नाही नाही असं नाही ही एक प्रक्रिया आहे ना मी काय उमेदवार निर्णय घेणारा अथॉरिटी नाही आमचे वरिष्ठ नेते जे असतात आमचे केंद्रातल्या मोदी साहेब अमितभाई जे पी नड्डा जे असतील संसदीय मंडळ असतं आणि महाराष्ट्रातले आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असे एकत्रित समन्वयातना जनतेला जो हवा आहे कार्यकर्त्यांना जो हवा आहे त्याचा कानोसा घेऊन उमेदवार आम्ही देत असतो परंतु एवढं नक्की मी शंभर टक्के सांगतो की इथला उमेदवार कमळावरचाच असेल चिन्ह कमळ घेऊन लढेल बच्चू बच्चू म्हणतात आम्ही राहणार असू शकतात बच्चूकडू म्हणतात आम्ही सरकार बनवलं म्हणून भाजप सत्तेत आहेत बच्चू कडू एका मतदारसंघापुरते बच्� आमदार आहेत त्यांनी मला वाटतं भाजपलाच त्याने घडवलं भाजपला उभं केलं अशा प्रकारच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही आज तरी ते आमच्या महायुतीमध्ये आहेत त्यामुळे महायुतीत विसंवाद होईल असं बच्चू भाऊनी वक्तव्य करून असे त्यांना प्रार्थना असेल येत ना, ना, ना त्यांचं काय साधलं जाणार आणि आमच्या <coughs> महायुतीत विसंतुष्ट होऊ शकतं त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका सिनियर नेत्यानं जबाबदारीनं त्या ठिकाणी बोलावं अशी माझी त्यांना विनंती मागे त्यांनी म्हटलं होतं की सर्व पर्याय आमच्यासाठी खुले आहेत शरद पवार पवार देखील त्यांच्या घरी भेटीला गेले होते नाही राजकारणामध्ये ना प्रत्येकाला अनेक पर्याय खुले असतात त्याच्यामुळे आता बघायला आता खुलेच पर्याय होतं ते तीन पक्ष एकत्र आहेत आम्ही तीन पक्ष एकत्रित आहोत राजकारणात सगळं खुलंच खुलं असतं त्याच्यामुळे त्यांना थोडं काय निर्बंध आहेत उद्धव ठाकरे दौऱ्यावर आहेत यवतमाळ वाशिमच्या दुसरा दिवस आहे भावना गवळी त्या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंची साठ सोडली आणि त्या ठिकाणी आता था। उद्धव ठाकरे मोर्चे बांधणी करत आहेत दोन दिवस तळ ठोकून आहेत यवतमाळमध्ये बैल गेला आणि झोपा केला जेव्हा फिरायला हवं हो होतं तेव्हा फिरले नाहीत जेव्हा कार्यकर्त्यांशी संवाद साधायला पाहिजे होता तेव्हा मुख्यमंत्री असून अडीच वर्ष घरात बाहेर पडले नाहीत त्याच्यामुळे आता पुला घालून खूप पाणी गेलं आहे आता कितीही फिरले दोन दिवस काय आठवड्याभर तळ ठोकून ठेवला तरी त्यांच्या हाताला काही लागणार नाही